नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर. आजपर्यंत सकळिकमध्ये मी तुम्हाला देवदर्शन घडवलं. विविध प्रसिद्ध मंदिरांमध्ये मी जाऊन आले, स्वतः दर्शन घेतलं, जे मी पाहिलं अनुभवलं ते तुम्हाला सांगितलं. प्रवास करत राहिल्यामुळे माणूस सजग होतो, प्रवास आपल्याला अनुभव संपन्न करतो आणि कितीही फिरत राहिलं तरी शेवट आपलं घर आपल्याला सुखावतं. प्रवास तात्पुरता सुखावतो, प्राप्त स्थितीची जाणीव करून देतो. आज देवाच्या मंदिराबद्दल न सांगता विचारांची मंदिरं सांगणार आहे. म्हणून पहिल्यांदा जाऊया पुण्याला. 568 नारायणपेठ पुणे, केसरीवाड्यात लोकमान्य टिळकांचा वाडा मी 4-5 वेळा बघितला. केसरीमध्ये 2008, 9, 10 या 3 वर्षात भगवद्गीतेतल्या विचारांवर चिंतन हे सदर दर गुरुवारी चालवत होते. याच ठिकाणी केसरी कार्यालय छापखाना आहे. या वाड्यातच 1916 साली गीतारहस्य हा ग्रंथ प्रसिद्ध झाला. Orion, Arctic home in Vedas हे ग्रंथ त्यांनी लिहिले, अनेक अग्रलेख लिहिले. लोकमान्यांचं घर, प्रचंड पुस्तक संग्रह, बसायची खुर्ची, लेखनाची टेबल खुर्ची, त्यांनी वापरलेल्या वस्तू, लेखण्या, अडकित्ता आणि सुपारी, त्यांचं जीवन दर्शन घडवणारे फोटो बघितले. गेल्या 4 पिढ्या जपणूक केलेला त्यांचा पुस्तक संग्रह बघून भारावून जाणे झालं. आणि भारावून जाणं म्हणजे काय याचा अनुभव तिथे आला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, हा त्यांचा मूळ विचार. अभिमान वाटतो या सगळ्या गोष्टींचा की ही मंडळी खूप कष्टातून, सत्कर्मातून आणि विशेष विचारसरणी आणि आचरणातून कशी वागत गेली ते आपल्याला कळतं. तरुण वयात मी विनोबा भावेंची गीता प्रवचनं हे विचारदर्शक पुस्तक वाचलं. नुसतं वाचलं नाही तर संग्रही ठेवलं. आणि नंतर एकदा वर्ध्याला पवनार आश्रम बघायची संधी मिळाली.
नागपूरच्या बाबासाहेब आंबेडकर विमानतळाला उतरून वर्धा 74 किलोमीटर आहे. नागपूर वर्धा जाताना पवनार नावाच्या आधी एक छोटा पूल होता आणि या पुलानंतर उजवीकडे जाणारा रस्ता नदीच्या काठाकाठाने जात परमधाम आश्रमात पोहोचतो. आपले सर्वोत्तम शिष्य म्हणून महात्मा गांधींनी विनोबा भावेंची निवड केली आणि विनोबाजी वयाच्या 26व्या वर्षी वर्ध्यात आले. परमधामचा अर्थच उघड, प्रगट, जाहीर, विख्यात, नावाजलेलं असं आहे. आचार्य विनोबांच्या प्रत्यक्ष वास्तव्याने आणि विचारांनी हा आश्रम पवित्र झाला. इथे भक्तिभावानं माथा टेकवावा असं वाटलं. गांधीवादी, समाजवादी आणि राष्ट्रवादींची निष्ठा एकेकाळी इथेच पणाला लागत होती. इथून 20 किलोमीटर अंतरावर असणारं महात्मा गांधींचा काही काळ वास्तव्य असलेला सेवाग्राम आश्रम आहे. सेवाग्राम ते परमधाम आश्रम विचारांच्या निष्ठावान प्रकाशवाटेनं चालत आले. आचार्य विनोबा मिजासखोर माणसांची मिजाज सहज उतरवत असत. एकदा एक पत्रकार विनोबांची मुलाखत घ्यायला आला. प्रत्यक्षात त्यांना बघून हे काय बोलणार आणि कोणत्या भाषेत बोलणार अशा संभ्रमात पडला. विनोबा म्हणाले, मी कोणत्या भाषेत बोलू? पत्रकार म्हणाला, तुम्ही तुमच्या आवडत्या भाषेत बोला. आणि विनोबाजी 3 दिवस गप्प बसून होते. शेवटी पत्रकारानं विनोबांना विचारलं, तुम्ही कधी बोलणार? ओ, मी बोललो की. ती माझी मौनाची भाषा. मला मौनाची भाषा सगळ्यात आवडते. नंतर त्या पत्रकाराच्या प्रश्नांना उत्तरं त्यांनी दिली. उत्तम अन्न कोणतं? त्यांना ज्याला चटकन कीड लागते ते उत्तम अन्न. हो, जे किडींना समजतं ते माणसांना सुद्धा समजत नाही, असं त्यांनी उत्तर दिलं. इंदिरा गांधी नियमानं आणि निष्ठेनं परमधाम आश्रमात येत असत, विनोबाजींशी चर्चा करत असत. त्या काळी त्या अनेकांना आश्रमात पाठवत, बघा म्हणत राहा, अनुभव घ्या. जागतीकरण आणि खुली अर्थव्यवस्था यातून आलेले नागरीकरणाचे वारे वर्ध्यालाही वाहू लागले. मुंबई नागपूर महामार्ग चौपदरी झाला. आश्रमाकडे जाणाऱ्या रस्त्यानं अंग चोरून घेतलं. आश्रमातली गर्दी कमी झाली.
रायगड जिल्ह्यात गागोदे येथे विनोबांचं घर आहे. विनोबा गीतेचे भाष्यकार म्हणून त्यांचे विचार वाचा. विचारांचा ते अति विशाल असा वटवृक्ष होते. ज्ञानमार्गी, स्वमग्न आणि सात्विक तपस्वी म्हणून ते मनात ठसतात. गुजरातच्या जुनागड जिल्ह्यात एक पुण्यक्षेत्र म्हणजे पोरबंदर शहर. अरबी समुद्रातलं हे मोठं बंदर. होड्या, बोटी, जहाज पाहायची तर या बंदरगावी जा. भगवान श्रीकृष्णांचा परममित्र सुदामा याच गावचा. पोह्यांची पुरचुंडी घेऊन तो द्वारकेला मित्राची भेट घ्यायला गेला तो इथूनच. या गावाला सुदामपुरी किंवा सुदाम नगरी म्हणतात. इथलं सुदामा मंदिर खूप प्रसिद्ध आहे. 1785ला हे संस्थान विलीन होईपर्यंत पोरबंदर हे मुख्य ठिकाण होतं. इथे दगडी इमारतींसाठी हे शहर प्रसिद्ध आहे. पूर्ण शहरात पांढऱ्या दगडांनी बांधलेल्या असंख्य इमारती दिसतात. हा चुनखडक बांधकामासाठी उत्कृष्ट मानला जातो. कापूस, तेलबियांची बाजारपेठ, कापड, सिमेंट, आगपेट्या, मीठ, रंग, लाकडी वस्तू, तूप आणि लोणी इथे सगळं मुबलक. मलबार आणि पूर्व आफ्रिका, अफगाणिस्तान इथून व्यापार चालतो. मासेमारीचा उद्योग इथे मोठा आहे. महात्मा गांधींचा जन्म पोरबंदरचाच. त्यांचं जन्मठिकाण कीर्ती मंदिर इथेच आहे. 3 मजली उंच आणि इंग्रजी सी आकारात ती इमारत आहे. पूर्ण पांढऱ्या रंगाची. त्यांचं जन्मस्थान आणि कस्तुरबांचं माहेरघर. उभयतांचं जीवनचरित्र अहिंसा, सत्य, अस्तेय आणि स्त्री पुरुष समानता या विचारांचं दर्शन घडवतं. आज महात्मा गांधी, विनोबा भावे, लोकमान्य टिळक यांचे विचार विस्मृतीत ढकलून देण्याचा प्रयत्न अनेकांकडून केला जातोय. तरी तुम्हाला जमलं तर या वास्तू बघा. हे आश्रम मानवी आहेत. देवांची आणि यांच्या विचारांची ही शाश्वत मंदिरं आहेत. अनेकांचे राजकीय वारसदार लोकमान्य आणि आध्यात्मिक वारसदार विनोबाजी आहेत. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे करमाचे जुळती. धन्यवाद.